सरकारला धास्ती. बेळगाव येथे सोमवारी दिनांक नऊ ते एकोणीस या दरम्यान विधानसभा अधिवेशन होत आहे. या अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी सीमावासियांनीही मेळावा घेण्याचा निर्धार केला आहे. या दरम्यान महाराष्ट्रातील नेत्यांनी बेळगाव जिल्ह्यामध्ये प्रवेश करू नये याची धास्ती कर्नाटक सरकारकडून घेण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर बेळगाव जिल्ह्याच्या सीमेवरील सर्वच लहान मोठ्या मार्गावर चेकपोस्ट उभारण्याचे काम गतीने सुरू करण्यात आले आहे. काही ठिकाणी शनिवारी दुपारी चेकपोस्टसाठी पत्र्याचे शेड मारले आहे. शनिवारी दिवसभर या ठिकाणी पोलीस बंदोबस्त नसला तरी चेकपोस्ट उभारणीचे काम करण्यात आले आहे. त्यामुळे रविवारपासून या ठिकाणी कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. तसेच महाराष्ट्रातून बेळगाव जिल्ह्यात प्रवेश करणाऱ्या सर्वच दुचाकीसह चारचाकी वाहनांची कसून तपासणी करण्याचा निर्णय बेळगाव जिल्हा पोलीस प्रशासनाने घेतला आहे. दोन दिवसापूर्वी बेळगाव येथे सीमावासियांचा मेळावा होऊ न दिल्यास कर्नाटकच्या सर्व आमदार, खासदार तसेच मंत्र्यांना कोल्हापूर जिल्ह्यात प्रवेश करू देणार नसल्याचा इशारा कोल्हापूर येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने इशारा दिला आहे. या पार्श्वभूमीवर सीमेवरील दोन्ही राज्यातील वातावरण तापले आहे. या दरम्यान सोमवारी दिनांक नऊ रोजी बेळगाव येथे विधानसभेचे अधिवेशन सुरू होत आहे. या दरम्यान महाराष्ट्रातील नेत्यांना बेळगाव व जिल्ह्यात प्रवेश रोखण्यासाठी हालचाली गतिमान सुरू आहेत. यामुळेच बेळगाव तालुक्याच्या अतिवाड फाटा व बाची येथेही चेकपोस्ट उभे करण्यात आली आहेत. रविवारी दिनांक आठ पासून या ठिकाणी चोवीस तास बंदोबस्त ठेवण्याचा निर्णय प्रशासनाने घेतला आहे. त्याचबरोबरच गोवा येथून येणाऱ्या मार्गावरही कडक पहारा ठेवण्यात येणार आहे.